आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब यांच्या आशीर्वादाने Pachora शिवसेनेच्या वतीने एक नगराध्यक्ष सुनीता किशोर पाटील आणि 28 नगरसेवक यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज Pachora नगरपालिकेमध्ये आपण आज अतिशय उत्साहामध्ये दाखल केलेले आहेत. मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या Pachora शहरवासियांचे, पाचोरातील तमाम शिवसैनिक, माता भगिनी बांधवांचे, मतदार राजांचे मनापासून आभार मानेल, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देईल की लोकांना असं वाटत होतं की हा एकटा आहे आणि हे सगळे एकत्रित आलेले आहेत. मला असं वाटतं की या Pachora शहरातल्या जनतेने तेच हेरलं की हे सगळेजण एकत्रित येऊन किशोर आप्पाला कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करताय. परंतु आज मला वाटतं Pachora शहराने, या मतदार राजांनी हे सिद्ध करून दिलं, स्वामी समर्थांसारखं त्यांनी माझ्या पाठीशी, किशोर आप्पा तू भिवू नकोस, आम्ही सगळी जनता तुझ्या पाठीशी आहेत, हे सिद्ध करून देण्याचं काम आजच्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं. तमाम जनतेने प्रचंड उत्साहामध्ये हार फुलांनी आमचं सगळ्या उमेदवारांचं, माझं शिवसैनिकांचं स्वागत केलं आणि प्रचंड उत्साह त्यांच्या मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर मला या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आज जे चित्र मला दिसलं ते निश्चितपणे एक नगराध्यक्ष आणि 28च्या 28 उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं.